घाट आणि देश यांच्या सीमारक्षणासाठी औंढा, पट्टा, बितनगड याचप्रमाणे आड इत्यादी किल्ल्यांची निर्मिती झाली. खरे तर या आड किल्ल्यावर अनेक दुर्गावशेष पाहायला मिळतात, तरीही खूप कमी जण आड किल्ल्याकडे फिरकतात. समुद्रसपाटीपासून 1235 मीटर म्हणजेच साधारणतः 4051 फूट इतक्या उंचीवर असलेला पट्टा डोंगर रांगेतील हा किल्ला चढाईच्या दृष्टिकोनातून सोप्या श्रेणीत मोडतो.
नमस्कार, मी मिलिंद ताजवे तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे नवीन अशा ॲडव्हेंचरस व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत पट्टा डोंगर रांगेतील किल्ले आड या ठिकाणी ट्रेक करण्यासाठी. तर सिन्नर ठाणगाव मार्गे आडवाडी हे किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव आपण गाठायचं आहे. ॲक्च्युली या ज्या आडवाड्या आहेत या तीन आहेत, खालची, मधली आणि वरची. तर गुगल मॅपच्या साह्याने आपण वरच्या आडवाडी या ठिकाणी येऊन पोहोचतो आणि या ठिकाणी आल्यानंतर श्री पंचकृष्ण सेवा महानुभाव आश्रम आडवाडी वरची या ठिकाणी हा आश्रम आहे. तर या ठिकाणी शेड आहे, ठिकाणी तुम्ही गाडी सावलीत लावू शकता आणि नंतर आपल्या ट्रेकला आपण सुरुवात करू शकतो. तर माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण किल्ला दिसत आहे स्पष्ट. चला तर आता आपण ट्रेक करायला सुरुवात करूयात. अगदी थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाण्याची टाकी दिसत आहे, मोठी आहे. आणि अपोजिट साईडला इतक्या साऱ्या पवनचक्क्या दिसत आहेत, खूप साऱ्या पवनचक्क्या दिसत आहेत. जिकडं तिकडे फक्त पवनचक्क्यांचं साम्राज्य आहे. बढिया.
या ठिकाणी डाव्या बाजूनी पण एक पायवाट गेली होती आणि आपण ज्या वाटेने चाललोय ती पण वाट मळलेली वाट दिसतीये. ज्या ठिकाणी अशा बऱ्याच वाटा असतात त्या ठिकाणी माणूस कन्फ्यूज होतो.
असे कोणतेही कन्फ्युजन वाटल्यास कन्फ्यूज न होता आपल्याला या ठिकाणी पोचायचे आहे हे लक्षात ठेवायचे आणि आपली लॉजिक्स आणि ट्रेकिंग स्किल्स वापरून आपण हे करायचे आहे.
ते गावकरी आता एक खाली भेटले होते, ते सांगत होते की आम्ही सवय झाली, प्रॅक्टिस आहे, त्यामुळे आम्ही कुठल्याही वाटेतून कुठेही उतरतो, कसंही येतो पटापट. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की किल्ल्याकडे येताना आपल्या वाट्याचं जे पाणी आहे मुबलक प्रमाणात ते आपल्याजवळ असू द्या. खाली पाणी मिळू शकतं, खाली एक घर आहे, ते हेल्प करतील, पण त्या बिस्लेरीच्या रिकामी बॉटल तरी पाहिजे ना आपल्याकडे ॲटलिस्ट. ठीक आहे, तर येताना पाणी सोबत कॅरी करणं फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणावरतून किल्ला माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, अगदी थोडं राहिलेलं आहे, पण हे जे काही आहे अंतर हे डायरेक्ट चढण आहे आणि त्याच्यामुळं थोडासा दमछाक होते इथपर्यंत यायला सुद्धा. अंतर काहीच नाही आहे तसं बघायला गेलं तर, पण खडी चढण असल्यामुळं थोडंसं थकायला होतं. आणि इथे बसायला पण कुठे जागा नाही आहे, म्हणजे खडक आहेत जिकडे तिकडे आणि सावली नाही आहे वरतून. चला तो पॅच कंप्लीट करून घेऊ. हे पहा, आणि इथून वरती जो चालू होईल तो माथा, तो फिरायचा आहे आपल्याला सगळा. आणि ह्या इकडे चला, मला एक किल्ला दिसतोय इकडे पाठीमागं, एक किल्ला दिसतोय. I don't know, पण कदाचित तो औंढा किल्ला असावा असं मला वाटतंय, कारण पवनचक्की आणि त्याचा जो आकार आहे औंढा किल्ल्याचा तसंच वाटतंय मला. सद्यस्थितीला मला माहीत नाहीये, मला जस्ट वाटतंय की तो औंढा किल्ला आहे. पाऊलवाट जी आहे ती अशी सरळ गेली इकडे क्रॉस करून तिरकी, म्हणजे इथून जे आहे इथून काही आपल्याला चढायचं नाहीये, किंवा चढतही असतील स्थानिक लोक वगैरे, पण आपण तुर्तास पाऊलवाट जी आहे ती फॉलो करायला पाहिजे. असं फिरून असं जायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण या पठारावरती माथ्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे आत्ताशी माथा सुरू झाला आपल्याला, अजून संपूर्ण माथा आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. कुठे पाण्याची टाकी आहेत, कुठे गुहा आहे, आपण ते सगळं शोधायचं आहे. ठीक आहे, चला तर मग.
या ठिकाणी लांबच लांब फक्त पठारच दिसतंय. कुठल्या बाजूला जायचं तर डाव्या साईडने जो रोड जातोय तो एक आहे आणि इथे थोडं उंचवटा आहे. आपण उंचवट्यावर जाऊन बघू कुठं आजूबाजूला काय आपल्याला दिसतंय. या बाजूला काही ठिकाणी दगड रचून ठेवलेले दिसत आहेत
ही एक इतिहासकालीन समाधी आहे, परंतु ही समाधी किंवा शिल्प कोणाचे आहे हे समजत नाही.
आणि त्याच्यावरती एक गोल दगड पण ठेवला आहे. काही परंपरा वगैरे असतील. इकडे टाकी दिसत आहेत आणि गुरं पण दिसत आहेत. या ठिकाणी आल्यानंतर एक 5-6 टाक्यांचा समूह आपल्याला दिसलेला आहे. तरी एक ढोबळ टाक्या जर मोजायला का गेलं तर, कारण काय होतं कधी कधी टाकं दिसताना एक दिसतं पण मध्ये ना तुटलेला असतो मधला भाग. मग काही जण त्याला काउंट करताना 2 टाकी बोलतात, काही जण त्याला एक टाकी काउंट करतात. आपण एकच टाकी काउंट करू. जसं ह्या टाक्याला इथे मधी जर पूर्वी कधी आडवं काही असेल भिंत तर आपल्याला माहीत नाही, पण आपण याला ढोबळमानाने एकच टाकी कन्सिडर करू. तर ही एक, त्याच्या पलीकडे आहे 2, 3, ती कोरडी आहे ती 4 आणि ही 5. तर अशा प्रकारे हा 5 टाक्यांचा इथे समूह दिसलेला आहे आपल्याला. या ठिकाणी हे जे काही आहेत हे मला असं वाटतं की हे वाड्याचे वगैरे काही अवशेष असावेत. आणि या बाजूला सुद्धा थोडा खाली एक रोड चालला, काय आहे माहीत नाही, पण आपण तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. हे पहा, या ठिकाणी आहे ना हे जे काही आहे हे नक्कीच पूर्वीचे काही अवशेष आहेत. आणि हे बघा, हे जे आहे हे पायऱ्याच आहेत. शिवाय जर आपण पाहिलं तर इथून त्या ठिकाणी सुद्धा पायऱ्या दिसत आहेत. हे बघा, पायऱ्या दिसत आहेत. या ठिकाणी सुद्धा पायऱ्या दिसत आहेत. निश्चितपणे तो औंढा किल्ला असणार आहे. आणि जर तो औंढा म्हटला तर हा जो आहे हा असेल पट्टा किल्ला. जसंही आपण पठारावरती येतो, पठारावरती आल्यानंतर डाव्या बाजूने चालत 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 बऱ्यापैकी जसं पुढे येतो, डावी साईड न सोडता जसं मी आलोय तसं या बाजूला मी येऊन पोचलेलो आहे. काटा घुसला. हा हा, पठारावरती खूपच म्हणजे ते सुकलेली गवतं, सुकलेल्या काट्या आणि असंच जास्त आहे आणि अवशेष लवकर दिसत नाहीत. तरी पण आपल्याला फेरी पूर्ण करणं आणि कुठे काय आहे, काय काय सापडतंय हे आपल्याला पाहायचं आहे. <laughs> शोधल्याशिवाय शोधल्याशिवाय सापडत नाही म्हणतात, ते खरं आहे. आणि म्हणजे एक अशी अवस्था होते की जसं आपण ते चालत चालत येतोय पठार आणि असं वाटतं ना की अरे काय कुठं काय सापडतंय की नाही, पण आशा जर नाही सोडली आणि जर चालत व्यवस्थित आपण जर पाहत आलो, शोधतच आलो, तर आपल्याला काही ना काहीतरी भेटतं. तसं आता मला या ठिकाणी एक टाका दिसलेला आहे आणि त्या ठिकाणी एक दरवाजा आहे. I think तो नाशिक दरवाजा असावा. तर आपण जवळ ना आता आपण ते पाहूयात. चला, हे पहा, इथं हे बहुधा हे टाका असावं इथपर्यंत आणि तिथे आहे दरवाजा. तर या बाजूनी सुद्धा आपल्याला, याच बाजूने आपण आलो तर असंही जाता येणार आहे. तुर्तास आपण इकडनंही पाहूयात काय आहे. हे काय पायऱ्या आहेत सगळ्या आणि हा जो दरवाजा आहे हा नाशिक दरवाजा असणार आहे. इथे हे असं दिसतंय, काय माहिती, पण काहीतरी अवशेष इथं नक्की असणार आहेत. आणि ह्या पद्धतशीर पायऱ्या इतक्या व्यवस्थित आहेत आणि तिथं आपल्याला दरवाजा दिसतोय. तर आता आपण खाली उतरून जवळनं ते सगळं पाहूयात. हे पहा, या ठिकाणी एक कोनाड आहे आणि इकडेही तसंच आहे. आतमध्ये ते तिकडे निघाले पार लांबपर्यंत. आणि हा आहे तो दरवाजा. वाह, या ठिकाणी खूप सारी दगडी कोसळली आहेत. हे सापडल्यानंतर मला जो आनंद झाला होता ना, अरे यार सापडलं, गॉट it. छान आहे. थोडेच अवशेष आहेत तसं, पण बऱ्यापैकी पायऱ्या पण दिसत आहेत आणि दरवाजाची चौकट क्लिअर कट दिसते आपल्याला. आणि एक्झॅक्ट याच्या अपोजिट साईडला सुझलॉन पवनचक्क्या आहेत.
हे पहा, या पवनचक्क्या आहेत आणि दूर दूरपर्यंत फक्त त्या पवनचक्क्याच दिसतात. तर अशा प्रकारे नाशिक दरवाजा आपण पाहिलेला आहे आणि आता गडफेरी पूर्ण करण्यासाठी पुढची वाटचाल आपण सुरू करतोय परत. या ठिकाणी आता मला एक झेंडा दिसलेला आहे, भगवा. तर त्या ठिकाणी काय आहे आपण जाऊन पाहूयात. कदाचित ते आडूबाईचं जे मंदिर आहे, देवीचं जे मंदिर आहे तिथे ते असण्याची शक्यता आहे. चला पाहूयात काय आहे. हे पहा, इथून तो झेंडा दिसतोय. आज पाण्याची थोडीशी जरा प्रॉब्लेमच झाला माझा, कारण पाणी नेहमी म्हणजे मला पाणी इतकं लागतं, पण आज पाणी पुढं घेऊ पुढं घेऊ पुढं घेऊ आणि किल्ल्याच्या पायथ्याशी तुम्हाला मिनरल वॉटर कुठंच मिळत नाही आहे. त्या वरची आडवाडीमध्ये एक दुकान होतं, ते पण विचारून विचारून मी आतमध्ये गेलो, ते कुठं आतमध्येच होतं. त्यामुळे आज पाणी ज्या ठिकाणी 3 ते 4 लिटर पाणी लागतं त्या ठिकाणी आज माझ्याकडं 1 लिटर पाणी आहे खालपासून वरपर्यंत, तेच पुरवतोय. या ठिकाणी काही गाया बसलेल्या आहेत, गुरं बसलेली आहेत. आणि या बाजूला पाण्याची टाकी आहेत. तो भगवा झेंडा तिथे आहे. या ठिकाणी काही गुरं बसलेली आहेत आणि इथे आपल्याला टाकी दिसलेली आहे पाण्याची, 1 आणि 2 अशी 2 टाकी आहेत. हे पहा, इथेही पोल रोवण्यासाठी बरोबर गोल केलेला आहे, इथेही आहे. हे पहा, या ठिकाणी झेंडा फडकतोय. लांबून जर बघितलं तर या ठिकाणी फक्त झेंडा दिसतोय, पण खाली ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला गावकऱ्यांनी मला सांगितलं होतं की वरती मंदिर आहे देवीचं, आडूबाईची देवी असं म्हणतात त्याला. तर त्याचं खूण, ते मंदिर कुठे आहे हे ओळखण्याची खूण की हा झेंडा जो आहे हा तिथे फडकतोय, तर त्या ठिकाणी ते आहे. तर हे बघा, तर हा झेंडा आहे, हा झेंडा आहे आणि त्याच्या बॅक साईडला उजव्या बाजूला इथून एक दगड दिसतोय म्हणजे ज्याच्यावर शेंदूर फासला. हे बघा, या इथे शेंदूर लावलेला आहे आणि झेंडा इथे दिसतोय. आणि हा असा मार्ग खाली गेलेला आहे, पायवाटेने खाली.
तर खाली उतरायला रस्ता आहे. या ज्या पायऱ्या आहेत थोड्याशा अवघड स्थितीमध्ये आहेत, म्हणजे अवघड तितके नाही आहेत पण काळजीपूर्वक उतरावं लागणार आहे, कारण छोट्या पायऱ्या आहेत. पाठीवरची जी बॅग आहे ना, तिचं काय होतं, तिचं जी लेंथ आहे ती कमरेच्या खाली जाते आणि जेव्हा आपण उतरतो तर ती पायऱ्यांना इथं मागे धडकते अशी, त्यामुळं बॅगला फोर्स पुढच्या बाजूला मिळतो आपल्याला, त्यामुळं खूप काळजी घ्यायला लागते. म्हणून मी तिरकं होऊन उतरतो बऱ्याचदा. हां, या बाजूला रोड गेलेला आहे. या ठिकाणी kille aad असं व्हाईट कलरने लिहिलेलं आहे मोठं. छान गुहा आहे इथं, देवीची मूर्ती दिसते मला आणि बाजूला एक खोली आहे आणि त्या खोलीच्या बाजूला एक पाण्याचं टाक आहे. देवीच्या दोन मूर्त्या आहेत, त्यातील एक जी मूर्ती आहे तिचे हात तुटून पडलेत खाली, पडली असेल मूर्ती किंवा कोणाचा धक्का लागला असेल, पण ती तिचे हात जे आहेत त्या मूर्तीचे ते खाली पडलेले आहेत. आणि बाजूची मूर्ती ती सुद्धा अतिशय सुंदर आहे. तर ही जी देवीची गुहा आहे याच्या बाजूलाच एक छोटीशी खोली आहे, दगडांची बांधलेली आहे, तर आपण ती पण पाहून घेऊयात. खोलीमध्ये पूर्णपणे अंधार आहे, पण राहण्यायोग्य आहे. म्हणजे जर कधी कोणी किल्ल्यावर जर राहायचं ठरवलं, मुक्काम करायचं जर गरज पडली तर या गुहेत सुद्धा तो आपण करू शकतो. आणि या खोलीच्या बाजूलाच एक टाका आहे. हे खोली आहे आणि हे टाका आहे. सगळं पाणी शेवाळयुक्त आहे आणि तळ पण दिसतोय, म्हणजे ते खोल नाहीये. या बाजूला सुद्धा एक पाऊलवाट गेलेली आहे, पण आपण त्या बाजूने न जाता ज्या मार्गाने आपण खाली उतरलो देवीच्या दर्शनासाठी गुहेसाठी, तर त्याच बाजूने आपण परत जायचंय. देवीचे दर्शन झालेले आहे आणि आता गडफेरी जी आहे आपली उर्वरित ती आपल्याला पूर्ण करायची आहे.
मगाशी येताना या ठिकाणी असली टाकी आपण पाहिली. परत एकदा तिथं जाऊ. या भागामध्ये पाण्याची टाकी खूप आहेत बरं का. हां, ही टाकी पाहिलीत आपण. हे पहा, ही टाकी मगाशी पाहिली आणि मग आपण देवीच्या दर्शनासाठी गेलो. आता ह्या वाटेवरती जात असताना पाण्याची टाकी आणखीनही आहेत जे की आपल्याला दिसतीलच, पण आपण इकडे तिकडे इकडे तिकडे फिरून शोध घेऊनच जाऊ. या ठिकाणी सुद्धा 1 2 3 4 पाण्याची टाकी आहे. ह्या टाक्यांच्या बाजूलाच आणखीन एक टाका दिसलंय. हे पहा, त्या तिथं काहीतरी चौथरा बांधलेला आहे. काय आहे पाहिलं पाहिजे आपण. किल्ल्यावर आलं ना की किल्ल्याचा कोपरा न कोपरा बघायचा प्रयत्न आपण केला पाहिजे, तर समाधान मिळतं किल्ला पाहिल्याचं. असंच काहीतरी बांधकाम असणार आहे बरं का, कारण हे सिमेंटचं बांधकाम आहे की अलीकडच्या काळातलंच असणार आहे 100%. आपल्याला अजून एक टाका मिळालेला आहे जे की कोरडा आहे. किल्ल्यावरती पाण्याची जी टाकी आहेत ती भरपूर आहेत. त्या काळी इथं नक्कीच भरपूर राबता असणार आहे. आता जसंही मी ह्या टाक्यापाशी आलेलो आहे तर मला वरती परत थोडीशी दगडी रचून ठेवल्यासारखी दिसत आहेत. ही रचलेली दगडी जी आहेत आपण तिथपर्यंत आलेलो आहोत. काय कळत नाही यार, हे कसले वाड्याचे अवशेष आहेत, खोल्यांचे अवशेष आहेत, या काही काही कळत नाही. हे पहा, दगडी रचून ठेवलेली आहेत, त्यामुळे ती अलीकडे कधी रचून ठेवलेली आहेत की पूर्वीची आहेत काही आयडिया लागत नाहीये, पण कदाचित काही असू शकतं या ठिकाणी अवशेष. एक गोष्ट आहे, आपला जो गडफेरीचा जो रस्ता आहे तो तिकडे खाली राहिलाय आणि आपण अजून वर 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 घुसत चाललोय. हा, वाड्याचा वगैरे अवशेष असू शकतो हा. हे पहा, आपण थेट आतमध्येच आलेलो आहोत. आताच आपण ते वाड्या सदृशात जे अवशेष आहेत ते आपण पाहिले आणि बस थोडं इकडं या साईडला सुद्धा त्याच प्रकारचे अवशेष आहेत, पण हे जे अवशेष आहेत हे त्या अवशेषापेक्षा आकाराने लहान आहे. पहा, हे जुन्या काळातलीच रचना आहे आणि हे पहा, हे पूर्णपणे तिथपर्यंत गेलेलं आहे. मला खालच्या बाजूला आणखी पाण्याची टाकी दिसलेली आहेत. ऑलमोस्ट 4-5 असतील. आपण खाली जाऊन पाहूया. इथं दिसत आहेत टाकी सगळी, 1 2 3 4, 4 तर निश्चित आहेत. हे जे सगळ्यात शेवटचं टाका आहे. आता काही गावकरी मला भेटले होते थोड्या वेळापूर्वी. इथं काही आख्यायिका आहे की सीतामय्या जी आहे तर त्यांनी लवकुशचे जे कपडे आहेत बाळाते वगैरे, तर ते या टाक्यामध्ये धुतले होते. ही जी 4 टाकी होती ती पाहून आता आपण पुढे निघालो आहोत. पण मला असं वाटतं आता आपली गडफेरी ही पूर्ण झाली असावी, तरी आपण थोडं पुढे जाऊन कन्फर्म करूया. पण मोठा किल्ला आहे, म्हणजे चढाई वगैरे जी आहे ती अतिशय साधारण आहे. ठीक आहे, म्हणजे खास त्याची डिफिकल्टी नाही आहे, पण त्याचा विस्तार जो आहे हा भरपूर आहे आणि फिरायला खूप वेळ लागतो. म्हणजे थोडंसं माहिती घेऊन जर आलं कोणी किल्ल्यावरती, अर्थात आता आपला व्हिडिओ बघून ती मिळणार आहे, तर त्यावेळेला त्यांना सोपं पडेल की अरे आपलं हे बघायचं राहिलंय, आपलं ते पाहायचं राहिलंय, हे या बाजूला आहे, ते त्या बाजूला आहे, तर ते उपयोगाला पडेल. नाही जर माहिती घेऊन आलं तर माणूस म्हणेल अरे या पठारावर काय आहे का नाही. <laughs> म्हणजे ते खूप विस्तीर्ण आहे आणि पण मस्त आहे. सुरुवातीला थोडा हे होतं, वरतून खालून वरती आल्यानंतर दमछाक थोडीशी, पण नंतर ओके. हो, या ठिकाणी टाकं असल्यासारखं वाटतंय. चला, ते ह्या किल्ल्यावर टाकी किती आहेत तुम्ही पाहिलं का? खूप सारी टाकी आहेत. तसं टाकं बऱ्यापैकी मोठं आहे, पण त्या बाकीच्या तिकडच्या टाक्यांपेक्षा छोटं आहे. तर हे टाकं पाहून झाल्यानंतर आपली गडफेरी जी आहे पूर्ण झालेली आहे आणि साधारणतः 2-1 तास पुरेसे आहेत पूर्ण गड फिरून होण्यासाठी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल याची मला खात्री आहे. तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, कारण गड किल्ल्यांची भ्रमंती ही आपली अशीच सुरू राहणार आहे. तर पुन्हा भेटूयात एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.